हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? डोकं नाही विचारायचं, डोकं नाही विचारणार पिंकी मी.
तुला मोठी ह्याच्यात हारायची.
तर बळाच्या नेटावर तुला सांगते, डोकं बिकं काय नाही, गाडीवर कोण बघतंय आपल्याला. चला भाऊ बहिणीनं चालली आज घरी मी आणि राजू पण चाललेला आहे त्याच्या घरी. तर राजूला रात्री भरपूर त्रास झालेला आहे बरं का माझ्यामुळं. भाऊ बहिणींनो, अचानकच काय गोष्टी होऊन जातात आपल्या लाईफमध्ये, ते आपल्याला समजत पण नाही. ते एक म्हणजे आपलं जे मानसिक स्थिती किंवा मेंदूचा जी आपण हे विचार करणारी जी क्षमता असते ना, हे कुठेतरी जागा थांबते. किंवा भूत प्रेत ही जर म्हटलं का ना, चंड गोट काय जे प्रकार असतो ना, ह्याच्यावरती आजकाल विश्वास नाही कुणाला. हे सगळं काय म्हणतात, अंधश्रद्धा आहे,
कशाची अंधश्रद्धा आहे?
अंधश्रद्धा आहे असं म्हणतात बरं का. आता हा प्रकार माझ्या
ज्याच्या संग घडलं त्यालाच कळतंय ते.
आता रात्री राजून मी दवाखान्यात गेलेलो होतो, कारण की तसं काय झालं माहिती आहे का तुम्हाला, सकाळपासनं बऱ्याच माझ्या भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की सकाळपासून तुम्ही काय कुठल्या कामावर होता का त्यावेळेस संध्याकाळचं गेला. तर कामावर कुठल्याच नव्हतो भाऊ बहिणींनो, कामावर कुठल्याच नव्हतो, आम्ही घरीच होतो. पण विषय कसा असतो माहिती आहे का, आता आपण इकडं आलं गावाला आलेलो आहे बहिणीच्या इकडं म्हणल्यावर चार पैशाचा विचार करून बी राहावं लागतं ना. त्यात विषय असा झाला की माझ्या अकाउंटवरती काय पैसे नव्हते एवढं होतं आपलं. घरी गेल्यानंतर बी मला बी बघावं लागेल बाजार हाट हे आता कामाला जायचं म्हणलं. त्यामुळे म्हणलं की आता माझ्याकडे काय एवढं पैसे नाही, तर ज्यावेळेस मी घरी जाईन ना, घरी गेल्यानंतरच म्हणलं डायरेक्टली सोनोग्राफी ही करेन, काय असेल ते म्हणलं कळेल मला, डॉक्टर काय सांगतात काय नाही ते, आहे का ना.
हम्म.
त्यामुळं काय नव्हती गेली. पण परत तुम्हाला सांगते एवढं माझ्या पायात चमका मारायला लागलं ना, मला सहनच व्हाय नाही, मला सहन व्हाय नाही. मग राजू डोळ्यातनं पाणी यायला लागलं, मला रडायला लागले. मी राजू काय म्हणला की बाबा तू रातभर रडत बसशील, रातभर दुखायला लागले, अजून कुठे तुला पळवायची, आणि मला बी सहन व्हाय नाही.
हे तर काय जवळ हाय होय तेव्हा दवाखाना तरी.
मग त्यामुळं काय म्हणलं बरं
तरी त्या दिवशी येताना आणली होती गोळी, त्याने काय तेवढ्या पुरतं राहायचं.
तेवढ्या पुरतंच राहायचं, मग परत हाय असं दुखायचं.
हम्म.
मग हे काय म्हणला की दवाखान्यात जाऊ, बरं म्हणलं चल. दवाखान्यात गेलो, पैसे काढ, म्हणजे दवाखान्यात जाता जाता तुम्हाला सांगते आम्ही दोघं बोलत गेलेलो होतो, बोलत गेलो हीच आपला विषय चाललेला. म्हणजे आता तुम्हाला सांगते त्याची बायको बी प्रेग्नेंट आहे, तर म्हणलं की बाबा काम करा, चार पैसे ठेवा, डिलिव्हरीला ह्याला पैसे पाणी लागतं, ते वेळेला कुणीही मदत करत नाही. चार गोष्टी आपल्या चांगलंच आम्ही असा विषय बोलत चाललेलो होतो. निम्यातनंच कुठं काय झालं हे राजूच तुम्हाला सांगाल आता काय झालं पुढं ते.
चाललो होतो बोलत असंच भाऊ बहिणीनं, म्हणलं आता मला पण तिला दवाखान्यात न्यावं लागेल, 4 रुपयाचं काम आलंय ते पैशाचं म्हणलं काम करून तिला दवाखान्यात न्यावं लागेल, कारण की ती पण येते माझ्या संग कामाला. आणि कसं आहे भाऊ बहिणीनं, आम्ही एकाला दुसरं म्हणजे दोघं जण काम करतोय, तिला पण दवाखान्याला हाय खर्च, मग ती पण घरी बसून तिला करमत नाही म्हणल्यावर ती पण येते माझ्या संग.
असं काय तुम्हाला सांगतो, काय कामावर काय लय जण नसते ते, आम्ही दोघंच नवरा बायको असतो या, कारण की आम्ही दोघंच घेत होते.
15 तारीखला काहीतरी दवाखान्यात बोलावलंय ना तुम्हाला?
15 12लाच बोलवलं या.
12ला परवा दिवशी उद्या.
हा, पण हे मला 15 तारखेला म्हणला होता.
उद्याच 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 उद्याच.
त्यांच्या लक्षात नाही.
तर आता कसं आहे भाऊ बहिणीनं, उद्या काय आपल्याकडे लगे लगे काय आहेत का पैसे?
तर मग हा, मग थोडंसं
त्याच्यामुळे मग एक दोन दिवस ज्यादा गेला तर मग काय अडचण नाही.
मी ही मला म्हणला की 15 तारखेला हीच विषय आमचा चालला होता बोलत. तर मी काय म्हणले की म्हणजे आमचा विषय चालला की काल दाजीला नेलं होतं ड्रेसिंगला, म्हणजे ती पट्टी ही बदलाय नेलं होतं.
तिथनं चालतो 3 वाजता.
पट्टी हे बदलून आले तर म्हणलं की आता दाजींचं बी थोडंसं सुकत सुकत आले जखम. तर म्हणले की आणि मला बी कामावरनं का मी बी सुट्टी काढली होती ना, मला मालकिनीचा नाही बरं का बिचारीचा अजून आला फोन, कारण की मी त्यांना सांगितलं होतं. पण जे कामाला लेडीज आहेत ना त्यांचं मला फोन येतात की या गं योगिता, कारण की आता सणाचा टाईम आहे भाऊ बहिणीनं, पंचमी, रक्षाबंधन ह्या टायमात गिरायक असतं. आणि जरी आपण गैरहजेरीमध्ये जरी लेडीज आहे, ज्याला गरज आहे ही माणूस जातं विचारायला, किंवा आता लेडीज तिथं कामाला नाही त्या भरल्या लेडीज हे म्हणल्यानंतर माझं चांगलं काम सुटणार, बरोबर आहे का नाही? त्यामुळं मी म्हणलं की चला आपलं बघू 1-2 दिवस म्हणलं मग जाऊ, कारण की मला बी कामाला जायचं आणि ह्याला बी तसलं गुट्टी जी बांधायचं म्हणजे डाळिंबीची रोपं करायचं जी फोन आला होता. हीच विषय आमचा बोलत बोलत आम्ही चाललो होतो. परत अचानक काय झालं ती
अचानकच भावा बहिणीनं वरडाय नारडाय लागली आणि हसायला लागली. आम्ही तिला म्हणतोय काय झालं काय झालं काय झालं, एक नाही दोन नाही तीन नाही, शब्दच नाही. आणि कुठवर आलोय आणि कुठं आहे आपण हा तर.
म्हणजे ह्याच्याबरोबर बऱ्याच अशा म्हणजे वाईट घटना घडल्या राजूबर. पण ती मी तर म्हणते दंडा म्हणजे ती भ्याकडा नाही, नाहीतर
मी लय दटमन केलं भावा बहिणीनं, एखादा तर आलाच नसता त्या श्रीगोंद्यातनं,
म्हणजे
मी घरी फोन केला, मी काय म्हणलं, स्वामी समर्थांचं नाव घ्या म्हणलं या घरी.
तिथंच बसला असता, म्हणला असता कसं का व्हायना
म्हणजे कसं आहे माहिती आहे, ज्याच्यावर बेततं ना, म्हणजे ज्या व्यक्तींवर ह्या गोष्टी समक्ष समक्ष झालेल्या असतात ना, त्याच माणसाला की भीती काय आहे हीच ती जाणून घेऊ शकतं.
की बाबा येताना बी नाही भावा बहिणीनं, जाताना दवाखान्यात झालेली गोष्ट होती म्हणल्यानंतर तिथं जर तुम्हाला सांगतो माणसात माणूस गेल्यानंतर तिथनं परत त्याला अशी गोष्ट झाली म्हणल्यानंतर येईल का कोणी? तरी तुम्हाला सांगतो मी धटमन केलं, चल बस गाडीवर म्हणलं, डायरेक्ट तुम्हाला सांगतो मग इकडं घरी
आणि येताना माझे नखही पण त्याला लागले आहेत, मी स्वतःला सुद्धा माझ्या हानी झालेल्या आहेत मला शरीरावरती. परत इथं तुम्हाला सांगते रात्री सगळ्यांनी पूनमताईने, दाजींनी, राजूनं मला इथं नेलं वाटतं, म्हणजे मच्छिंद्रनाथ म्हणजे स्वामी समर्थांचं सगळं जे आहे, स्वामी नाथाचं सगळं आहे ना, तिथं नेलं बघितलं.
नाताचंच आहे तिथं.
त्यावेळेस मी काय माझ्या ह्यात नव्हते. मग तुम्ही म्हणा की हो का माझ्या मेंदूवरती परिणाम झाला असं समजा, किंवा खरंच
आणि त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो ते व्हिडिओ पण काढलाय तिथं 5 मिनिटाचा गेल्यानंतर.
एक झुळूक म्हणून.
त्यावेळेस तुम्ही त्याची बघा चेहरा बघा, परत त्याला त्याची परिस्थिती बघा, त्यावेळेस ती काय बोलली का बघा.
हे पण बघा त्या व्हिडिओमध्ये.
आणि जे सगळे काय काय भाऊ बहीण मला म्हणतात का नाही की नाटक करायला एक्सपर्ट आहे योगी, नाटकच करती, तर असल्या प्रकारचे नाटक कुणी करत नाही.
नाटक नसतं कोणी करत.
दुसरी गोष्ट जर
असलं नाटक करायला एखाद्याचा पटकीने जीव जाईल बेकड्या माणसाचा, संघ असणाराचा.
हा, आणि जरी काय यांना वाटतं ना की मी नाटक केलं, मी नाटक केलं, ही सगळी माझी नाटकं होती, तर ज्यांना जी योग्य वाटतंय ती तुम्ही समजू शकता. पण जी माझ्यावरती काय नाही, मी तर माझ्या ह्यातच नव्हती.
कारण की मित्रांनो माझ्याबरोबर काही गोष्टी अशा झालेल्याच आहेत त्या, त्याच्यामुळे मी पण दटमन केलं.
कारण की मी तर माझ्या ह्यात नव्हतीच, सगळ्या गोष्टी ही राजू अनुभवलेला आहे, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी त्याला माहिती. आणि इंजेक्शन पण तुम्हाला सांगते खुब्यामध्ये घेते तर इकडं हातात इंजेक्शन घेतलेलं आहे, हात माझा कितीतरी सुजला आहे,
दंडात मी खोब्यात घे म्हणतोय तर हिनं दंडात घेतलं इंजेक्शन.
दंडात घेतलंय तर माझं
काय करायचं आता?
आता मी
डॉक्टर बी म्हणलाच असेल की खुब्यात घेऊन
ते डॉक्टर म्हणला तुम्ही कुठला आहे, त्याने समजच लिहून घेतलं तिथं. मी म्हणलं हाय इंदापूरचं.
होय ना, हां.
म्हणलं ह्या आहे धाकटी बहीण, थोरल्या बहिणीकडे आली. थोरली बहीण कुठं राहते? पिसुऱ्यात. हां, पेशंटला धावून जा जाताना
पण विषय काय झाला माहिती आहे का भाऊ, विषय काय झाला वाटतं भाऊ बहिणीनं, ज्यावेळेस मला रात्री डॉक्टर काय माझं जी काय होतं ही विचारत होते त्यावेळेस मी काहीच त्यांना बोलली नाही आणि ती डॉक्टरांकडेच मी बघत होती, त्यामुळे त्यांना बी थोडंसं काहीतरी वाटलं की बाबा त्यांना वाटलं असेल की मी मेंटल आहे का, माझ्या मेंदो बिंदो परिणाम झाला आहे का, म्हणून परत ह्याला आत बोलावलं वाटतं. ही सांगत होता, आता मला पण नाही एवढं काय माहिती काय काय झालं ती, मग परत ह्यानं सांगितलं काय होतं ते. पण रात्री जाऊ आपल्यामुळं खरंच राजूला ह्याला बी त्रास झाला बरं का रात्री. मग आता कदाचित मग परत ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस मला ही माझं जरा डोकं ठिकाण्यावर आल्यानंतर ना मी विचार केला ह्या सगळ्या गोष्टीचा की बाबा खरंच असं कधी जरी काय गोष्टी होत असतील ना तर एक तर दिवस आहे तवरच सगळ्या गोष्टी कराव्या त्या, किंवा थोडंसं सण करावं.
मी गाडीच थांबवली नाही भाऊ बहिणीनं,
ती दंट जरा ही आहे धडाखोर आहे म्हणून त्यानं एवढं ही बघण्याची ही कॅपॅसिटी ठेवली.
जंगलात गाड्या थांबवा म्हणत होतं ते.
धडाकोर म्हणजे पहिले त्यांच्या बरोबर तसं झालेलं आहे.
माझ्याबरोबर झालेल्या आहे त्या गोष्टी, मी पाहिलेल्या पण आहे ती त्या गोष्टी. त्यामुळे भाऊ बहिणीनो मी खरंच धडा करूनच असतो भाऊ बहिणीनो.
आपण देवावर जेवढा विश्वास ठेवतो ना, या अशा गोष्टींवर बी थोडाफार विश्वास ठेवला
हां,
कुठंतरी आपलं स्वामींचं पण स्वामी आता
पाहिजे. सगळ्याच विषयी अंधश्रद्धा
आणि चालत करू शकत नाही ती.
चला एक होती थोडीशी झुळूक काहीतरी, त्याच्यातून आपण लवकरच सावरलो. आणि आता कसं आहे माहिती आहे का, पूनम ताईचं तिला टेन्शन, तिच्या नवऱ्याचं हे असं काय गोष्टी झालेल्या आहेत त्यांना आपल्यामुळं पण अजून नको डोक्याला टेन्शन आहे का नाही.
मग काय,
त्यामुळं म्हणलं कसं असतं ही असलं काय तुम्हाला सांगते भूत लागणं ही प्रकरण हे तीन कसं आपलं ज्या त्याच्या घरी नाही का सुखरूप, ती तिच्या घरपरपंचात सुखी, आपण आपल्या घरपरपंचात सुखी.
मग काय.
आपल्याला कामाला पण आता जायचं आहे. आणि हो काही गोळ्या दिलेल्या आहेत त्या डॉक्टरांनी, हे गोळ्या दिल्या होत्या. तर काय जे भावा बहिणीचं म्हणणं होतं का नाही, ही चरबीचा प्रकार असेल आणि तुझं चरबीच वाढली आहे म्हणून तुला त्रास होतोय. मग आता एका इंजेक्शनमध्ये गोळ्यामध्ये कुठे गेली चरबी? माझं आता ती जी चमकत होते ना, ही चमका माझ्या राहिलेल्या आहेत त्या, पण तरी पण माझं ही थोडंसं किडनीच्या पोटात ही दुखतंय ना, तर ती मी आता थोडंसं चार पैसे आल्यानंतर मी पहिले सोनोग्राफी करून घेणार. सोनोग्राफी केल्यानंतरच मला डॉक्टर सांगतील की बाबा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आणि काय प्रॉब्लेम नाही. तर चला मग आता निघालेलो आहे आम्ही घरी. तर आज सुद्धा राजूला माझ्यामुळं रात्रीचा झालाय झाला, पण आज पण माझ्यामुळं त्याला त्रास होणारच आहे. कशामुळं? कारण की तुमच्या माझी स्कूटी पण बंद पडलेली आहे, त्या स्कूटीचं पण आता बघावं लागेल काय झालंय काय नाही ते आता ही बघून सांगेल. आणि STनं प्रवास म्हणजे आता बघू. तर राजू आता डायरेक्ट म्हणला की म्हणजे राजूला म्हणलं की डायरेक्ट आता तू माझ्या म्हणजे आपण डायरेक्ट थेट माझ्या घरी जाऊ. तर म्हणलं स्कूटीचं पण बघ नेमका काय प्रॉब्लेम आहे ती, काय झालेलं आहे ती. आता लगे लगे हे जायचं म्हणलं वरकुट्याला म्हणलं तरी जरा उशीरच लागणार आहे, है का नाही, कारण की उशीर झाला.
ते तो इथून रोड तुमच्या इकडे सरळच आहे ना, जवळ आहे ना.
हां, सरळ डांबर आहे, त्यामुळे आता थेट आम्ही आमच्या माझ्या घरीच जाणार आहे. तर चला भाऊ बहिणींना मग घ्या सगळ्यांना आपापली काळजी. हो का, जिथं ज्यांना चुकीचं समजायचं त्यांना चुकीचं समजा, कुणाला नाटक मस्करी परत तुम्हाला सांगते काय झालं म्हणते ती तमाशा, ज्या काय समजायचं हे तुम्ही समजू शकता. पण ज्याच्यावर बेतलं काय म्हणजे
मी तर शांतच आहे, ते डोक्यातच घ्या ना मी रातचं.
मी तर तुम्ही घरी येऊस तर नुसतं काळजात धाकधूक म्हणलं, त्या योगिता ताईला जर तसं काय झालं असलंच म्हणलं नक्की, तर म्हणलं त्यांनी नीटनीटकं यावं घरी, कारण की ते मागणं हानी पण करू शकताय तसलं.
जी लहर आली होती,
अहमदनगरवरनं मी येताना एकटाच होतो ना,
हा, एकटाच होता तुम्ही.
जी लहर
2 वाजता घरी गेलोय, 2 वाजता हिथनं हिथं डायरेक्ट नगरमध्ये, हिथनं तिथनं हल्लो होतो 3 वाजता. नगर करून, हा नगर करून परत त्याला थेट आमच्या इकडं 2 वाजल्या होत्या रातच्या.
हायवे आलता ना पण तुम्ही घरी?
पण भाऊ बहिणीनो एकटाच मी, जोडीदार नाही काय नाही.
ते म्हणतात काय, जी लहर आली होती ही माझ्यावरती आली, ज्या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहे हे राजू अनुभवलेला आहे. त्यामुळे आता तिची काय गोष्टी झाल्या हे आमच्या दोघांवर.
आणि ती भाऊ बहिणीनो ती का आपल्या जवळ यायची त्याची ताकद पण नाही. ती डायरेक्ट स्पष्ट म्हणत होतं काय तुझ्यापाशी असं आहे की ते मला
त्यात ते
आणि काय त्या म्हणजे सुरक्षा कवच जर राजूकडे नसतं समजा, मग सुरक्षा कवच म्हणजे कुठला माहिती आहे का, स्वामी आपलं श्री स्वामी समर्थ ह्याचं काहीतरी आहे.
चाल करू दे. तीच जप होता माझ्या तोंडात.
मी जर फोन केला त्यावेळेस म्हणलं स्वामी समर्थाचं नाव घ्या, म्हणलं या घरी घरापर्यंत पोहोचलो.
म्हणजे बघा स्वामींच्या जपामध्ये एवढी ताकद आहे आणि स्वामी आपल्या पाठीशी आहे, माझ्या सुद्धा पाठीशी आहेत.
आणि आपण खऱ्या मनाने सेवा करत आहे भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळे आपल्याला टच सुद्धा होणार नाही.
स्वामी माझ्या सुद्धा पाठीशी आहे म्हणून मी लय थोडक्यात वाचली. काय म्हणायचंय,
गाडी पाडायचा प्रयत्न करत होत ते, पण नाही पडू दिली.
ती फक्त होती काय लहर, लहर जी असते ना,
ती थांब म्हणत होत, गाडी थांबव.
आणि मागणं धरून ओढत होता वाटतं तुम्ही, नको बी वर काढले तुम्ही मानवलं आहे.
मला वर काढले ते.
मग काय गोष्टी हो का अचानकपणे केलेल्या गोष्टी अशा घडत असते त्या. पण ज्या आपल्याला स्वामींची साथ होती म्हणून आपल्यावर काय गोष्टी वाईट झालेल्या नाही त्या. तरी पण असू द्या, जे झालं हे झालं हे विसरून जीवनात पुढे जायचं. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.